स्वागत आहे तुमचं आपल्या knowledge brook या यूट्यूब चॅनलवर. आज आपला नवीन प्रकार आहे एक आणि नवीन टॉपिकसुद्धा बघा, लसावी आणि मसावी. आता लसावी मसावी यावर भरपूर सारे गण चॅप्टर अवलंबून आहेत, त्यामुळे आपल्याला लसावी मसावी हे चॅप्टर शिकणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, तर चला आपण आता लसावी आणि मसावी म्हणजे काय ते बघूया. बघा, लक्ष द्या, लसावी आणि मसावी. बघा, लसावी म्हणजे काय? लसावी बघा, लसावी लसावी म्हणजे लसावी कशाला म्हणतात आणि मसावी कशाला म्हणतात. सर्वप्रथम आपल्याला लसावी म्हणजे काय माहीत पाहिजे आणि मसावी म्हणजे काय माहीत पाहिजे. बघा, लसावी याचा अर्थ असतो ल म्हणजे लघुत्तम, लघुत्तम, सा म्हणजे सामायिक आणि हा जो वी आहे हा म्हणजे विभाज्य. लक्ष, लसावी म्हणजे काय तर लघुत्तम सामायिक विभाज्य. ठीक आहे, आता त्यानंतर बघा मसावी, म सा वी, म म्हणजे महत्तम, महत्तम सामायिक आणि वी म्हणजे विभाज्य. ठीक आहे, बघा आता लक्ष द्या, लघुत्तम सामायिक विभाज्य म्हणजे लसावी आणि महत्तम सामायिक विभाज्य म्हणजे मसावी. ठीक आहे, आता या शब्दाचा हा अर्थ आहे, परंतु या अर्थात म्हणजे लघुत्तम म्हणजे काय आणि महत्तम म्हणजे काय. ठीक आहे, आता लक्ष द्या, या लसावी याचा अर्थ असा होतो की जी दिलेली संख्या त्याचा लहानात लहान सामायिक विभाज्य, लहानात लहान सामायिक विभाज्य, ठीक आहे, म्हणजे अवयव. आणि दिलेली संख्या तर जर मसावी करायचं असेल तर बघा मसावी म्हणजे काय, तर दिलेल्या संख्येमधील मोठ्यात मोठा सामायिक विभाज्य म्हणजेच काय, मसावी. ठीक आहे, आता तुम्हाला या दोन्ही शब्दाचा अर्थ कळाला. आता आपण एक गणित घेऊ. बघा, मी लिहिले बारा आणि लिहिले चौदा. बघा, हे बारा लिहिले, आपलं गणित क्रमांक पहिलं, इथं लिहिले बारा आणि नंतर लिहिले चौदा. ठीक आहे, बघा आता हे बारा आणि चौदा, आता बारा आणि चौदा याचा आपल्याला लसावी आणि मसावी काढायचा आहे. ठीक आहे, आता आपल्याला याची आपण अवयव पद्धत पण अवयव पद्धतीने पण काढू शकतो. ठीक आहे, बघा मग मी याचे अवयव पडले दोन गुणिले सहा, पुन्हा या सहाला दोन भाग जातो, दोन गुणिले दोन गुणिले तीन. बघा आता ही मूळ संख्या आली, याचे मूळ अवयव आले. ठीक आहे, त्यानंतर आपण याचे पण अवयव पाडू शकतो. बघा कशाचे, चौदाचे. बघा दोन गुणिले सात. आता हे दोन गुणिले सात म्हणजे मूळ संख्या आली सातच्या सातला कोण्या संख्येने भाग जात नाही. ठीक आहे, तर आपल्याला याच्यामध्ये काय बघायचं बघा, पहिल्यांदा मसावी काढा किंवा लसावी काढा, काही पण आपण काढू शकतो. आता बघा लसावीच्या आधी आपण मसावी काढू. मसावी म्हणजे काय आणि लसावी म्हणजे काय. ठीक आहे, आता लसावी म्हणजे काय, लघुत्तम सामायिक विभाज्य. ठीक आहे, आणि मसावी म्हणजे काय, महत्तम सामायिक विभाज्य. आता यामध्ये कॉमन काय आहे बघा, याच्यामध्ये दोन आणि याच्यामध्ये दोन. बघा आता याच्या व्यतिरिक्त काही कॉमन दिसते का तुम्हाला, म्हणजे सामायिक काही आहे का? बघा दोन आहे का याच्यामध्ये? नाही. तीन आहेत का याच्यामध्ये? नाही. बघा आता याच्यामध्ये सर्वात मोठा अवयव आणि याच्यात या अवयव जे चौदा जे अवयव पडले यामध्ये सर्वात मोठा अवयव कोणता आहे तर दोन. इथं पण दोन आहेत, इथं पण दोन आहेत, म्हणून याचा जो मसावी आहे, ठीक आहे, याचा जो मसावी आहे तो किती आहे, दोन आहे. किती आहे, दोन. ठीक आहे, बघा लक्ष द्या, किती आहे, दोन. आणि आता जर लसावी काढायचा आहे, लसावी काढण्यासाठी लहानात लहान म्हणजे लघुत्तम. ठीक आहे, आता जे सामायिक नसलेले म्हणजे असामायिक अवयव अवयव यांचा सर्वांचा गुणाकार म्हणजेच काय, लसावी. तर बघा आता हे दोन तर सामायिक आहेत, मग हे दोन लिहिले. बघ मी इथे लिहितो लसावी. बघा हे दोन दोन तर सामायिक तर आहेत, हे आपण दोन तर लिहिले. आता असामायिक अवयव हे दोन, तीन आणि सात म्हणजे गुणिला दोन गुणिला तीन आणि गुणिला सात. ठीक आहे, आता हा आता लसावी निघतो. बघा बेदुनी चार, चार त्रिक बारा आणि बारा गुणिला सात, बारा साती चौऱ्याऐंशी. ठीक आहे, तर आपला जो लसावी आलेला आहे बघा लसावी, हे लिहिलं मी लसावी. बघा लसावी किती आला आपला, तर चौऱ्याऐंशी. बघा किती आला, चौऱ्याऐंशी. ठीक आहे, आता आपला मसावी दोन आलेला आहे आणि लसावी चौऱ्याऐंशी आलेला आहे. आता तुम्हाला मी आपले लसावी आणि मसावी या शब्दाचा अर्थ सुद्धा समजून सांगितला आणि त्याबरोबर गणित पण सांगितलेलं आहे. आता याच्यात व्यतिरिक्त एक बॉक्स मेथड आहे, पण ती पण आपण करूया, पण थोडं लक्ष द्या. इथं बारा आहे, इथं चौदा आहे. यांनी विचारलं काय की लघुत्तम सामायिक विभाज्य म्हणजे याचा लसावी आणि मसावी करायचा आहे. आता आपल्याला माहित असलं पाहिजे की या बाराला आणि चौदाला अशा कोणत्या कोणत्या मोठ्या अवयवाने भाग जातो. तर बघा एक न तर जातो, एक न प्रत्येक संख्येला भाग जात असतो. दोन न भाग जातो का? बघा दोन्ही संख्येला दोन न जातो, म्हणून याचा मसावीच दोन आहे. या दोन्ही संख्येला तीन न भाग जातो का? नाही. ठीक आहे, आणि पुन्हा काय विचारलं, चौऱ्याऐंशी. बघा आता हे दोन्हीच्या पाड्यामध्ये एक सामायिक संख्या येणार आहे. ठीक आहे, आता इथे जर आपण पाडा जर लिहिला तर त्या दोन्हीच्याही पाड्यामध्ये म्हणजे बाराच्या आणि चौदाच्या पाड्यामध्ये जी येणारी चौऱ्याऐंशी ही संख्या आहे ही लहानात लहान संख्या आहे, म्हणून याचा जो लसावी आहे तो चौऱ्याऐंशी आहे आणि याचा जो मसावी आहे तो म्हणजे दोन आहे. ठीक आहे, आता यानंतर आपण पुढील गणित बघू. तर बघा मित्रांनो, आता आपला जो गणित क्रमांक दुसरं, आता मी तुम्हाला याच्या आधी एका संख्येचा म्हणजे बारा आणि चौदाचा लसावी मसावी काढून दाखवला होता. आता आपल्याला अशा छोट्या छोट्या उदाहरणाकडून मोठे उदाहरणं पण घ्यायचे आहेत. पहिल्यांदा तुम्ही बेसिक उदाहरणं जे आहेत ते बघून घ्या, नंतर तुम्हाला मी ॲडव्हान्स जे आहेत ते सांगणारच आहेत, म्हणजे जे हाय लेवलचे असतात ते पण आपल्याला गणित घ्यायचे आहे. ठीक आहे, परंतु आता हे गणित बघा, इथं लिहिले सोळा आणि इथं आहेत वीस. ठीक आहे, आता मी तुम्हाला अवयव पद्धत सांगितली, तुम्ही अवयव पद्धतीने पण करू शकता, पण त्याला जास्त वेळ लागतो. अवयव पद्धतीने न करता अशी बॉक्स मेथड करायची. बघा, असे दोन रेषा मारायच्या, ठीक आहे, आणि अशी एक आडवी रेष मारायची. आता काय करायचं लक्ष द्या, या सोळाला आणि वीसला दोन अशा संख्या बघायच्या, लहानात लहान संख्या बघायच्या, तिथून भाग देत चालायचं. पाडे जिथपर्यंत आपल्याला जर समजा सोळाचा पाडा पाठ असेल तर आपण सोळानं पण भाग देऊ शकतो, आपल्याला वीसचा पाडा पाठ असेल तर आपण वीसनं पण भाग देऊ शकतो. परंतु जर आपल्याला पाडे पाठ नसतील तर आपण दोन पासून सुरू करायचे. ठीक आहे, आता मी इथली लिहिली दोन, दोन या दोन्ही संख्येला भाग जातो का ते बघायचं आधी. बघा, दोन या दोन्ही संख्येला भाग जातो, मग मी दोन न भाग दिला, इथे लिहिले दोन, या दोन न सोळाला भागल्यानंतर येतात आठ आणि या दोन न वीसला भागल्यानंतर उत्तर किती ते दहा. ठीक आहे, आता पुन्हा या आठला आणि दहाला दोन न भाग जातो का, तर हो जातो. ठीक आहे, म्हणून पुन्हा याला दोन न भाग दिला मी. बघा दोन, याला दोन न भाग दिला आठला तर किती येतात, हे येतात चार, बरोबर, आणि इथे येते पाच. ठीक आहे, आता याच्या खाली भाग जातो का, बघा भाग जातो का नाही, कारण ही एक मूळ संख्या आली म्हणून. ठीक आहे, जर आता आपल्याला लसावी काढायचा असेल, बघा मी पहिल्यांदा विचारलो तुम्हाला लसावी आणि मसावी, जर आपल्याला लसावी काढायचा असेल आणि मसावी काढायचा असेल तर यामध्ये आपल्याला अवयव माहीत पाहिजेत, कोणते, एक तर सामायिक अवयव, बरोबर आहे, आणि असामायिक अवयव. सामायिक अवयव म्हणजे त्याचा मसावी असतो आणि सामायिक अवयव आणि असामायिक अवयव यांचा गुणाकार म्हणजे लसावी असतो, बरोबर आहे. आता आपल्याला काय करायचं, आपल्याला आता आधी मसावी काढायचा. बघा इथले आपल्याला मसावी, आता आपण मसावी लिहिला आणि दुसरा आहे लसावी. ठीक आहे, आता मसावी आणि लसावीच्या मधून कसा काढायचा, आता आपण या संख्येला दोन्ही संख्येला एका संख्येने भाग दिला, कोणत्या संख्येने, दोन, या दोन भाग दोन्ही संख्येला गेला. नंतर आपण पुन्हा या जे संख्या आल्या खाली याला सुद्धा दोन भाग दिला. आता इथे ज्या खाली संख्या आलेल्या आहेत या संख्येला कोणत्या संख्येने भाग जात नाही, म्हणजे जर जोपर्यंत तुम्ही या दो संख्येला भाग देत जाता दोन न तीन न चार न पाच न, तर त्या संख्येचा गुणाकार म्हणजे तुमचा मसावी असतो. आता या रेषेच्या अलीकडील दोन आणि दोन गुणिला दोन गुणिला दोन बरोबर चार. बघा चार तुमचा आला मसावी, आणि लसावी म्हणजे या सर्वांचा गुणाकार, म्हणजे या पाच गुणिले चार गुणिले दोन आणि गुणिले दोन या सर्वांचा गुणाकार म्हणजे लसावी. बघा हे दोन गुणिले दोन, हे तर दोन गुणिले दोन चार आलेला आहे, आणि हे चार आणि गुणिले पाच, बरोबर. बघा हे चार पंचे वीस आणि वीस चौक ऐंशी. ठीक आहे, बघा लसावी किती आला आपला? ठीक आहे, हे असा अशा प्रकारे आपण लसावी मसावी काढू शकतो. ठीक आहे, फक्त एवढं गोष्ट लक्षात ठेवायचं, मसावी काढताना ज्या वेळेस आपण भाग देतो, ठीक आहे, जोपर्यंत या दोन्ही संख्येला एका संख्येने भाग जातो तोपर्यंत भाग द्यायचा. जर समजा इथं जर एका संख्येला भाग गेला आणि एका संख्येला भाग गेला तर ते इकडचं जे अवयव आहे ते कॉमन फॅक्टर नसते, म्हणजे सामायिक अवयव नसतो. ठीक आहे, यानंतर आपण समोरचं गणित घेऊया. बघा प्रश्न क्रमांक तिसरा, पंचवीस आणि तीस आपल्याला लसावी मसावी काढायचा आहे. याआधी आपण जे गणित सोडवलं त्याच प्रकारे गणित सोडवायचं आहे. ठीक आहे, इथं बघा मी लिहिले पंचवीस, असे एक रेष मारली, इथं लिहिले तीस, पुन्हा ही रेष आणि रेष. ठीक आहे, आता या पंचवीसला आणि तीसला एक न एक न भाग कोणत्याच संख्येला भाग द्यायचा नाही, कारण एक न प्रत्येक संख्येला भाग जातो. ठीक आहे, आता आपण काय करायचं, दोन पासून सुरुवात करायची. दोन न भाग जातो का? तीसला जातो पण पंचवीसला जात नाही. तीन न भाग तीसला जातो पण पंचवीसला जात नाही. चार न नाही, म्हणून पाच न भाग द्या. ठीक आहे, कारण पाचच्या पटीला दोन्ही संख्या येतात, म्हणून मी याला पाच न भाग दिला. पाचा पाचा पंचवीस आणि पाच सख तीस. ठीक आहे, बघा आपण भाग दिला तर याच्या पुढे भाग जातो का? नाही जात. आता या पाचला पाच न भाग जाईल, परंतु या सहाला पाच न भाग जातो का? नाही. मग आता आपल्याला करायचं काय, आपल्याला मसावी करायचं. बघा मसावी, हे लिहिलं मी मसावी. आपल्याला मसावी काय मिळाला? बघा या रेषेच्या इकडे किती मिळाला, हे लिहिलं पाच. आता लसावी, हा लिहिला मी लसावी. बघा लसावी काय मिळाला मग, या सर्वांचा गुणाकार, हे पाच सख तीस आणि तीस गुणिला पाच पंधरा म्हणजे एकशे पन्नास. हा आपल्याला मसावी आणि हा आपला लसावी. ठीक आहे, आता या प्रकारे आपण दोन दोन संख्येचा लसावी मसावी काढला. आता आपल्याला काय तीन संख्या घेऊ, चार संख्या घेऊ, नंतर पॉइंटचे घेऊ. ठीक आहे, नंतर अपूर्णांक घेऊ. ठीक आहे, चला बघा आपला प्रश्न क्रमांक चौथा, अठरा सत्तावीस आणि त्रेसष्टचा लसावी मसावी काढा. ठीक आहे, आतापर्यंत आपण दोन दोन संख्या घेतल्या होत्या, आता आपण तीन संख्या घेतल्या. तशाच प्रकारे करायचं. बघा मी लिहिले अठरा, त्यानंतर रेष सत्तावीस, पुन्हा एक रेष ओढली आणि ह्या त्रेसष्ट. ठीक आहे, आता आपल्याला या तीनही संख्येला एका संख्येने भाग जातो अशी संख्या बघा. आता इथं अठरा आहे, इथं सत्तावीस आहे आणि इथं त्रेसष्ट आहे. आता एक लक्ष द्या, याला दोन भाग जातो पण या दोन्ही संख्येला दोन भाग जात नाही. आता तीन न तीनची कसोटी तुम्हाला माहित असेल, अंक दिलेल्या संख्या त्या अंकाची बेरीज आठ आणि एक नऊ, नऊ ला तीन भाग जातो म्हणून या पूर्ण संख्येला तीन भाग जातो. सात आणि दोन याला तीन भाग जातो आणि सात सहा आणि तीन नऊ म्हणजे तीनही संख्येला तीन भाग जातो, म्हणून आपण काय करू तीन भाग देऊ. ठीक आहे, बघा हे लिहिले तीन, तीन सख अठरा, याला तीन भाग दिल्यानंतर नऊ म्हणजे तीन नऊ सत्तावीस आणि इथं तीन दोन्ही सहा आणि तीन एक तीन. ठीक आहे, आता पुन्हा या सर्व संख्येला तीन भाग जातो, मग पुन्हा तीन भाग द्या. हे दिले मी तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ आणि तीन सात एकवीस. आता यापुढे भाग जातो का? तीनही संख्येला एका संख्येने भाग जातो का? तर नाही जात. ठीक आहे ना, भाग जात नाही. मग आपल्याला मसावी करायचा. काय करायचा? मसावी. बघा हे लिहिला मी मसावी. आता मसावी काढायचा. या रेषेच्या इकडं आपण जो या रेषेच्या इकडे आले तीन गुणिला तीन म्हणजेच नऊ. हे लिहिले मी तीन गुणिला तीन म्हणजेच नऊ, म्हणजे किती? नऊ. म्हणजे आपला मसावी आला किती बघा, आपला मसावी किती आला तर नऊ आला. आता आपल्याला लसावी काढायचा. या सर्वांचा गुणाकार म्हणजे लसावी. ठीक आहे, तर हे लिहिलं लसावी. बघा लसावी बरोबर. आता तीन गुणिले तीन किती? नऊ. हे लिहिले मी नऊ गुणिले बघा तीन दोन्ही सहा, साईन सात बेचाळीस. आता या दोघांचा गुणाकार म्हणजे लसावी. नऊ दोन्ही अठरा, अठराशे आठ हातचा आला एक, नऊ चौक छत्तीस आणि एक सदतीस. बघा तीनशे अठ्ठ्याहत्तर हा याचा लसावी आला. बघा तीनशे अठ्ठ्याहत्तर. ठीक आहे, या प्रकारे तुम्ही तीन संख्या, चार संख्या, पाच संख्या, सहा संख्या, ठीक आहे, अशा आपण सर्व गणित करू शकतो. आता यापुढे मी तुम्हाला एक चार संख्या घेऊन गणित सांगतो आणि त्यानंतर आपण पॉइंटचे घेऊ, नंतर अपूर्णांकाचे आणि नंतर शाब्दिक उदाहरणे. ठीक आहे, ठीक आहे. बघा प्रश्न क्रमांक पाचवा, बारा, चोवीस, छत्तीस आणि अठ्ठेचाळीसचा लसावी मसावी काढायचा आहे. आता बघा आपल्याला चार संख्या दिलेल्या आहेत, एक दोन तीन चार. ठीक आहे, काही नाही संख्या लिहून घ्या. हे लिहिले बारा, ही रेष, चोवीस, पुन्हा एक रेष, छत्तीस, पुन्हा एक रेष आणि अठ्ठेचाळीस, पुन्हा एक रेष. ठीक आहे, आता मी इथं सर्व संख्या बघा बारा, चोवीस, छत्तीस आणि अठ्ठेचाळीस. तुम्हाला पाडा जर बारा येत असेल तर या सर्वच संख्या बाराच्या पटीत आहेत, परंतु जर नसेल येत तर आपण कमीत कमी लहानात लहान संख्येने भाग देऊ. बघा सहा तीन नऊ, चार दोन सहा, दोन आणि एक तीन, आठ आणि चार बारा, या तीनही चारही संख्येला तीन भाग जातो, परंतु आपण लहानात लहान संख्येने भाग देऊ आधी. बघा मी दोन भाग दिला, बे सकम बारा, यात याला जर भाग दिला बारा तर चोवीस. आता छत्तीसला भाग दिला तर उत्तर ते अठरा आणि चोवीस. ठीक आहे, पुन्हा या सर्व संख्येला पण दोन भाग देऊ, बे त्रिक सहा, बे सकम बे नऊ आणि इथं बारा. बघा आलं. आता या सर्व संख्येला एकाच संख्येने भाग गेला पाहिजे. आता या सहाला आणि बाराला दोन न भाग जातो, पण या बाकीच्या संख्येला जातो का? तर नाही. म्हणून सर्व संख्येला एकाच संख्येने भाग गेला पाहिजे. आता या सर्व संख्येला तीन न भाग जातो, मी याला तीन न भाग दिला. बघा तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ आणि तीन चौक बारा.
ठीक आहे. आता आता मला सांगा, या सर्व संख्येला एका संख्येने भाग जातो का? तर नाही. मग आपल्याला काय करायचा? मसावी. बघा काय करायचा? मसावी. हे लिहिलं मसावी. मसावी म्हणजे याचा गुणाकार बघा, दोन गुणिला दोन गुणिला तीन, बे दोन्ही चार, चार त्रिक बारा, म्हणजे मसावी किती आला? बारा. आणि आता आपल्याला लसावी काढायचं बघा, हे लसावी. आता लसावी काढण्यासाठी सर्वांचा गुणाकार, याचा गुणाकार तर बारा आला आपल्याला माहित आहे, याला बारा, बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस. आता चोवीस आणि हे गुण हे लिहिले आपण चोवीस गुणिले चार त्रिक बारा, बार बघा आता बा-, बारा चौक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आठ हातचाले चार, बारा दोन्ही चोवीस, चोवीस आणि चार अठ्ठावीस. ठीक आहे, बघा दोनशे अठ्ठ्याऐंशी. आता लसावी किती आला? दोनशे अठ्ठ्याऐंशी. ठीक आहे, असा तुम्ही चार अंकी, पाच अंकी, सहा अंकी किंवा किती पण अंकी असा तुम्ही लसावी मसावी काढू शकता. आता आपल्याला यापुढे थोडंसं वेगळ्या प्रकारचं घ्यायचं आहे. ठीक आहे, बघू. बरं, आता यामध्ये आपला थोडासा नवीन प्रकार आहे, अपूर्णांकाचा लसावी आणि मसावी काढणे. याआधी आपण संख्या घेतल्या होत्या छोट्या छोट्या, आता आपल्याला अपूर्णांक दिलेले आहेत पंचेचाळीस छेद अठ्ठेचाळीस, पंच्याहत्तर छेद चौसष्ट आणि याचा आपल्याला लसावी मसावी काढायचा आहे. अवघड नाही, सोपं आहे. बघा याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची, अपूर्णांकाचा लसावी मसावी काढताना दोन सूत्र आहेत. बघा एक पहिलं सूत्र आहे मसावी काढण्याचं. बघा हे मी लिहिलं अपूर्णांकाचा मसावी, अपूर्णांकाचा मसावी, बरोबर. ठीक आहे, बघा आपण काय लिहिलं, अपूर्णांकाचा मसावी जर काढायचा असेल तर जे दिलेले अंश आहेत, बघा हे अंश आहेत ना, याचा अंशाचा घ्यायचा मसावी, काय घ्यायचा? अंशाचा मसावी, अंशाचा मसावी. आणि मित्रांनो अंशाचा मसावी आणि छेदामध्ये जे दिलेले आहेत हे छेदातले अठ्ठेचाळीस आणि चौसष्ट म्हणजे याचा छेदाचा लसावी, म्हणजे या छेदाचा लसावी. आता आपल्याला लसावी काढायचा असेल, बघा अपूर्णांकाचा लसावी, अपूर्णांकांचा लसावी, बघा आता अपूर्णांकाचा लसावी काढायचा, अपूर्णांकाचा लसावी. ठीक आहे, इथं अंशाचा मसावी घेतला होता, तर इथं आपल्याला अंशाचा लसावी घ्यायचा, अंशाचा लसावी. बघा अंशाचा लसावी घेतला आणि छेदाचा मसावी घ्यायचा. काय करायचं इथं? छेदाचा मसावी.
छेदाचा मसावी. ठीक आहे, आता हे लक्षात कसं ठेवायचं, आता तुम्हाला लक्षात नसेल राहत तर एक गोष्ट फक्त लक्षात ठेवा, आपल्याला जर मसावी काढायचा असेल बघा अपूर्णांकाचा मसावी तर इथं अंशाचा मसावीच घ्यायचा, आणि जर लसावी काढायचा असेल बघा इथं जर लसावी काढायचा असेल दुसऱ्यामध्ये तर इथं अंशामध्ये छेदाचा लसावीच घ्यायचा, इतकं लक्षात ठेवायचं. आणि हे दोन सूत्र तुम्ही या दोन सूत्र लक्षात ठेवायचे, या दोन सूत्रानुसार आता आपल्याला लसावी मसावी आपण काढू शकतो. ठीक आहे, आता काढ काढण्याआधी काय करायचं, आता इथं आपण लसावी आणि मसावी काढून घेऊ. पहिल्याने या दोन्हीचाही लसावी मसावी काढून घ्या आणि नंतर बघा आता हे आपल्याला दोन फॉर्म्युले आहेत, या फॉर्म्युल्यानुसार आपण काय करायचं, याचा लसावी मसावी काढायचं. आता सर्वप्रथम काय करायचं बघा, आधी अंश आहे ना, अंशाचा अंशाचा लसावी मसावी काढून घेऊ, कारण आपल्याला इथं दोन्ही जागी लसावी मसावी अंशाचा आणि छेदाचा आहे सूत्रामध्ये असल्यामुळं मी पहिल्यांदा अंशाचा लसावी मसावी काढून घेतो. बघा हे पंचेचाळीस आणि इथं पंच्याहत्तर. ठीक आहे, याला बघा पाच न भाग देतो कारण एकक स्थानी पाच असल्यामुळं पाच न पाच नऊ पंचेचाळीस, पाच एक पाच, पाच सात पस्तीस, बरोबर आहे, सॉरी पाच पाच पंचवीस. आता बघा याला तीन भाग जातो आणि याला पण तीन भाग जातो, तीन त्रिक नऊ, तीन पाच पंधरा. ठीक आहे, आता याला भाग जातो का, नाही जात. आता आपल्याला लसावी आणि मसावी काढून घेऊ, मसावी. ठीक आहे, बघा याचा मसावी जर काढला तर पाच त्रिक पंधरा आणि मसावी मिळाला तर लसावी. बघा आता लसावी काढायचा, हे पाच त्रिक पंधरा आणि हे पंधरा, पंधरा गुणिला पंधरा दोनशे पंचवीस. ठीक आहे, आता दोनशे पंचवीस याचा लसावी आणि मसावी किती आला आपला पंधरा. हे आपला अंशाचा आहे, कशाचा आहे, अंशाचा. मी इथे लिहितो अंश. ठीक आहे, हे बघा हा अंशाचा, आपण अंशाचा लसावी मसावी काढून घेतो. आता आपल्याला छेदाचा काढायचा. आता छेदाचा किती आहे, अठ्ठेचाळीस आणि चौसष्ट. हे लिहिले अठ्ठेचाळीस आणि लिहिले चौसष्ट. ठीक आहे, आता बघा तुम्हाला जर पाड्या मोठा पाड्यात असेल जसे की बाराचा किंवा मग हे दोन्ही संख्या एखाद्या पाड्यात येत असतील तर तसे पण तुम्ही करू शकता, परंतु जर येत नसेल तर कमीत कमी लहानात लहान संख्येने भाग देत चला. ठीक आहे, आता या संख्येला दोन्ही पण संख्येला चार न भाग जातो, मी चार न भाग दिला तसा दोनही भाग जातो, पण आपल्याला जितकी मोठ्यात मोठी संख्या माहिती आहे आपण तेवढ्या मोठ्यात मोठ्या संख्येला भाग देऊ शकतो. आता बघा चार न देऊ शकतो, अजून आपल्याला आठचा पाडा येतो म्हणजे आपण इथं आठ न सुद्धा भाग देऊ शकतो. ठीक आहे, आपण आठ न भाग दिला, आठ सकम अठ्ठेचाळ आणि आठे आठी चौसष्ट. ठीक आहे, आता या दोन्ही संख्येला दोन न भाग जातो. आता दोन न भाग दिला मी, बेत्रिक सहा बेचोक आठ. आता यापुढे भाग जातो का, तर नाही. बघा म्हणजे आठ दोन्ही सोळा. ठीक आहे, मसावी किती आला आपला, बघा हा मसावी, मसावी किती आला सोळा. आता आपल्याला लसावी करायचा बघा, लसावी. आता आपल्याला लसावी काढायचा. आठ दुनी सोळा, आता सोळा गुणिले बारा इथे साईडला करून घ्या. सोळा गुणिले बारा, बारा सकम बहात्तर, बहात्तरशी दोन, हातचाळीस सात, बारा एक बारा आणि सात एकोणीस, बरोबर एकशे ब्याण्णव. किती आला? एकशे ब्याण्णव. ठीक आहे. आता आपल्याला बघा लसावी मिळाला, मसावी मिळाला, छेदाचा आणि अंशाचा. बघा हा लिहिला छेद. ठीक आहे, छेदाचा आणि अंशाचा लसावी मसावी मिळाला. आता लक्ष द्या, आपल्याला छेदाचा आणि अंशाचा आपण लसावी मसावी काढून घेतला, परंतु आपल्याला विचारलं काय अपूर्णांकाचा लसावी मसावी. अपूर्णांकाचा लसावी म्हणजे याचा जर लसावी मसावी आणि लसावी काढायचा असेल तर बघा सूत्र आपल्याला काय, मसावी काढायचा असेल तर मी इथं लिहिला मसावी. बघा हा लिहिला मसावी. मसावी काढण्यासाठी सूत्र काय आपल्याकडे बघा, अंशाचा मसावी, अंशाचा मसावी काय बघा पंधरा, मग इथे लिहिले मी पंधरा आणि छेदामध्ये छेदाचा लसावी, इथे लिहिला छेदाचा लसावी. आता छेदाचा लसावी म्हणजे छेदाचा काय आहे, हे बघा हे छेदाचा लसावी काढला, इथे किती आहे एकशे ब्याण्णव, हे लिहिले मी एकशे ब्याण्णव. बघा हा त्याचा झाला मसावी. ठीक आहे. आता त्यानंतर हा आता अपूर्णांकाचा लसावी काढायचा. अपूर्णांकाचा लसावी हा लिहिला लसावी. ठीक आहे. आता अपूर्णांकाचा लसावी, अपूर्णांकाचा लसावी काढायला काय म्हणते, अंशाचा लसावी. बघा अंशाचा लसावी किती आहे दोनशे पंचवीस, हे लिहिले दोनशे पंचवीस. आणि छेदामध्ये बघा छेदामध्ये काय म्हणते, छेदाचा मसावी, छेदाचा मसावी किती आहे सोळा. बघा हे लिहिले सोळा. हा त्याचा लसावी आणि मसावी. अशा प्रकारे तुम्ही अपूर्णांक दिले असतील तर त्याचा लसावी मसावी काढू शकता. फक्त तुम्हाला एक सूत्र लक्षात ठेवायचं आहे, जर समजा इथे विचारला अपूर्णांकाचा मसावी काढत असेल तर अपूर्णांकाचा मसावी आणि छेदाचा लसावी घ्यायचा. जर लसावी विचारला असेल तर अंशाचा लसावी आणि छेदाचा मसावी घ्यायचा. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही आपण गणित सोडवू शकता. बघा आपला आता गणित क्रमांक सात आहे. आपण अपूर्णांकाचा लसावी मसावी काढायला शिकलो, यामध्ये आधी तुम्हाला गणित सांगितलेलं आहे. तुम्ही त्या प्रकारे कुठलं पण गणित अपूर्णांकाचं आलं त्याचा लसावी मसावी तुम्ही काढू शकता. जर समजा इथे पॉईंटमध्ये जर असे आले तर आपल्याला लसावी मसावी कशा प्रकारे काढायची. ठीक आहे, आता एवढं लक्षात ठेवायचं, अपूर्णांकचा लसावी मसावी काढणे त्याचमध्ये हा प्रकार मोडतो. आता काय करायचं लक्ष द्या, तुम्हाला माहिती आहे हे झिरो पॉईंट छप्पन म्हणजेच छप्पन्न आणि छेदामध्ये शंभर. ठीक आहे, चार पॉईंट दोन याचा अर्थ असतो की बेचाळीस छेद दहा. ठीक आहे, आता म्हणजे काय, हे दोन आपण या शंभरनं छप्पनला भागलं तर उत्तर किती मिळते आपल्याला झिरो पॉईंट छप्पन, आणि दहानं बेचाळीसला भागलं तर उत्तर मिळते आपल्याला चार पॉईंट दोन. आता बघा याचा अपूर्णांक तयार झाला. ठीक आहे, आता याचा आपल्याला लसावी मसावी काढू शकतो, बरोबर आहे. आता पहिल्यांदा अंशाचा लसावी मसावी, अंश आहेत छप्पन आणि बेचाळीस, हे लिहिले छप्पन आणि बेचाळीस. आता याचा तुम्ही लसावी मसावी काढून घ्या.
ठीक आहे, आता आपण याला भाग देऊ. बघा याला दोन भाग द्या, बे एक बे, बे आठी सोळा, सॉरी बे दोन्ही चार आणि बे आठी सोळा, बे दोन्ही चार आणि बे एक बे. ठीक आहे, आता आपण भाग दिला. आता या अठ्ठावीसला आणि एकवीसला कोण्या संख्येने भाग जातो तर बघा सातनं भाग जातो आहे ना, सातनं, सात चौक अठ्ठावीस आणि सात त्रिक एकवीस. त्यानंतर या दोन संख्येला कोणत्याच संख्येने भाग जात नाही, म्हणजे आपला जो मसावी आलेला आहे, लक्ष द्या, मसावी मसावी आला तो सात दोन्ही चौदा, बरोबर आहे. आणि आता लसावी काढायचा, आता हा लसावी लसावी बघा हा सात दोन्ही चौदा, चौदा गुणिले बारा, इथं साईडला बघा चौदा गुणिले बारा, बारा चौक अठ्ठेचाळीसशे आठ अठ्ठेचाळीस चार, बारा एक बारा, बारा आणि चार सोळा, एकशे अडुसष्ट. ठीक आहे, आपला अंशाचा लसावी मसावी मिळाला, आपल्याला अंशाचा लसावी मसावी मिळाला. आता छेदाचा आहे त्याचा आपण लसावी मसावी काढून घेऊ. इथे लिहिली शंभर आणि इथे लिहिले दहा. ठीक आहे, आता याला दहा भाग जातो आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. मग आपण दहा भाग दिला तर दहा दहा शंभर, दहा एक दहा. आता या दोन्ही संख्येला एका संख्येने भाग जात नाही, म्हणजे याचा लसावी किती आला, हे लिहिलं लसावी, सॉरी मसावी, बघा मसावी किती आला, हे लिहिलं मसावी, आपला मसावी आला दहा आणि लिहिला लसावी. आता लसावी बघा किती आला, हे दहा गुणिले दहा, दहा दहा शंभर आणि शंभर एक शंभर, म्हणजे लसावी किती आला शंभर. आता आपल्याला छेदाचा पण लसावी मसावी मिळाला आणि अंशाचा पण लसावी मसावी मिळाला. आता आपल्याला अपूर्णांकाचा लसावी मसावी काढायचा, म्हणजेच याचा जर लसावी मसावी काढायचा असेल तर आपण ह्या सूत्रानुसार जे तुम्हाला दोन सूत्र सांगितली त्या दोन सूत्रानुसार त्याचा लसावी मसावी आपण काढू शकतो. आता लक्ष द्या, अपूर्णांकाचा लसावी आणि मसावी काढायचा असेल तर काय करायचं सांगा. या दोन्हीचा जर लसावी मसावी, सर्वप्रथम आपण मसावी काढायचा. बघा मसावी काढण्यासाठी मी तुम्हाला काय सांगितलं होतं, अंशाचा मसावी घ्या. आता आपण अंशाचा मसावी किती काढला, चौदा, हे लिहिली मी चौदा. ठीक आहे, आता छेदामध्ये काय लिहायचा बघा, अंशाचा मसावी आणि छेदाचा लसावी, छेदाचा लसावी किती आहे शंभर, हे लिहिले आपण शंभर. ठीक आहे, आता हे झाला मसावी. आता आपल्याला काढायचा लसावी. बघा हा आता आपल्याला काढायचा लसावी. लसावी काय बघा, लसावी काय म्हणते, अंशाचा लसावी घ्या. अंशाचा लसावी किती आहे एकशे अडुसष्ट आणि छेदाचा मसावी घ्या, छेदाचा मसावी किती आहे दहा, हे लिहिला दहा. ठीक आहे, आता परंतु ऑप्शन मध्ये असे तर उत्तर नसतात, इथं पॉइंट मध्ये म्हणून ऑप्शन मध्ये पण पॉइंट मध्ये उत्तर असतील. तर मग आपल्याला काय करायचं, याला पण पॉइंट मध्ये कन्व्हर्ट करून घ्या. बघा हे दोन झिरो आहेत म्हणजे वर या दोन नंतर पॉइंट राहील. ठीक आहे, एक दोन म्हणजे झिरो पॉइंट चौदा. ठीक आहे, हे याचा मसावी आला.
तर बघा आता आपल्याला हे पॉईंट मध्ये दिलेलं आहे, याचं उत्तर पण आपल्याला पॉईंट मध्ये दिलेले असतील. मग काय करायचं, याला पॉईंट मध्ये कन्वर्ट करून घ्या. ठीक आहे, आता इथं आहे बघा हे चौदा छेद शंभर आहे, बरोबर आहे. आता आपल्याला काय करायचं, खाली शंभर आहेत म्हणजे दोन नंतर पॉईंट द्या. हे लिहिले एक चौदा एक दोन नंतर पॉईंट झिरो. बघा हा आपला मसावी आला. काय आला आपला मसावी. आता लसावी काढायचा आहे. बघा हे लिहिलं मी लसावी. आता लसावी जर काढायचा असेल, आपल्याला लसावी दिलेला आहे चौदा छेद दहा, चौदा छेद दहा. आता खाली चौदा छेद सॉरी चौदा छेद नाही एकशे अडुसष्ट छेद दहा आहे. ओके, आता छेदामध्ये किती झिरो आहेत, एक, म्हणून एक नंतर पॉईंट द्या, म्हणजे एक नंतर पॉईंट म्हणजे सोळा पॉईंट आठ. पॉईंट देताना कधी पण उजवीकडून डावीकडे द्यायचा, खाली एक झिरो आहे म्हणून एक नंतर पॉईंट दिला, किंवा मग तुम्ही याला दहा भागलं तरी पण अडुसष्ट पॉईंट सॉरी सोळा पॉईंट आठ उत्तर येते. ठीक आहे, आता आपल्याला लसावी मिळाला. बघा आपल्याला लसावी मिळाला, तुम्ही आणि मसावी सुद्धा मिळाला. तर तुम्ही असे पॉईंटचे पण अशा प्रकारे सोडू शकता. मी तुम्हाला अपूर्णांक सांगितले, साधे सांगितले आणि पॉईंटचे सांगितले. यापुढे आपल्याला शाब्दिक उदाहरणे बघायचे आहेत, तर तोपर्यंत तुम्ही या गणिताचा सर्व गणिताचा सराव करा, जेणेकरून आपल्याला शाब्दिक उदाहरणामध्ये याचा उपयोग पडेल. आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वात जास्त लसावी मसावी हा चॅप्टर खूप महत्त्वाचा आहे, कारण काळकाम वेग इतर सर्व चॅप्टरमध्ये जसं सरासरी, काळकाम वेग असे दोन तीन चॅप्टरमध्ये याचा खूप उपयोग होतो. त्यामुळं तुम्ही लसावी मसावी हा चॅप्टर फिट करून ठेवा. ठीक आहे, चला.